सोलापूर शहर गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, आंतरराज्यीय दोन सराईत चोरटे जेरबंद. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, विजापूर रोड परिसरात एकाच रात्री तीन ठिकाणी घरफोडी झाली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलिसांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पथक तात्काळ तपासात सक्रिय होऊन सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीवर आधारित तपासाने सर्राहित चोरट्याची ओळख पटवून गोपनीय माहितीवर पथकाने ए जी पाटील कॉलेज परिसरात सापळा रचून दोन आरोपी पकडले. राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज नाईक वयवर्ष बत्तीस, कारवार कर्नाटक, लक्ष्मण उर्फ लकी नाईक वयवर्ष अठ्ठावीस, बेळगाव कर्नाटक अशी आरोपींची नावे आहेत. दोघांकडून चोरीतील सोने चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींनी तीन घरे फोडल्याची कबुली तपासात दिली. तेरा तोळे सोने व एक किलो आठशे चार ग्रॅम चांदी असा एकूण वीस लाख एकशे ऐंशी रुपया किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपीवर गुन्हे नोंद करण्यात आली आहे.
सर्वांना नमस्कार. मागच्या एकवीस तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेले होते. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतो. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या पथक त्यात शोध घेत होतं. त्याच परिसरामध्ये आणखी दोन घरं आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी आय श्री माने आणि ए पी आय श्री शैलेश यांच्या चमूनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेल्या दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेला माल विकण्यासाठी इथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक बत्तीस, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक अठ्ठावीस वर्षाचा आहे, हे मूळ राहणार आहे बेळगाव राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रवण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटच आहे, ऑलरेडी त्यांच्याविरुद्ध गुन्हे आहेत. राघवेंद्र नायक यांच्याविरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहे, त्यापैकी दोन रॉबरी आहे, एक घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्याविरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे, त्यापैकी सहा घरफोडी आणि एक रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, A C P crime Shri Mane, P I crime Shri Mane, Shailesh Kedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.
दोन्ही आरोपी आहेत ते भाऊ आहेत.
नाही,
दोघांचे आडनाव सेम. तर त्यांची चोरीची पद्धत काय होती? म्हणजे ग्लोव्ह वगैरे दिसतात आहे सर्व.
ते अस्तित्व लपवण्यासाठी किंवा कुठलाही ट्रेस सोडायची नाही त्या दृष्टीने त्यांच त्यांच्याकडे पोसेशनला होतं हे सर्व शब्द सर्व वस्तू जे आहे ते आम्ही त्यांना ताब्यात घेताना जे काही त्यांच्या बॉडी साईजला होतं ते सर्व आता रिकव्हरी केलेलं आहे.
दोघे आरोपी म्हणजे कर्नाटकातले आहेत. सोलापूरात कसं म्हणजे दागिने विकण्यासाठी परत इकडे आले.
हो, आणि त्यापैकी एक जे आहे लक्ष्मण जे आहे ते सांगलीला सांगलीला पण ते काही दिवस राहिलेलं आहे ना
कर्नाटकात काही म्हणजे यांच्यावर गुन्हे आहेत?
आहे ना, मी जे सांगितलेलं आहे ते धारवाडला आहे, जयसिंगपूरलाही आहे.
त्याच पद्धतीने.
हो, मी बोललो ना, सहा एच बी टी आहे, एक रॉबरी आहे जयसिंगपूरला. आणि आज कोर्टात हजर करून त्यांच्या पुढील तपास करणार.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.